हॅलो नमस्कार फ्रेंड्स, सध्या सिस्पे इन्फानाईट beacon हे नाव ऐकले तर अंगावर काटा येईल असं थरारक जी गोष्ट आहे ती ह्या कंपनीने सध्या केलेली आहे. सर्वांची आवडती असणारी कंपनी आता सर्वांची न आवडती. या कंपनीने 2-3 वर्ष खूप छान परतावा दिला, लोकांना मोठी मोठी स्वप्न दाखवली, त्याच्या जीवावरती लोकांनी काही काही स्वप्न पूर्ण देखील केली. परंतु आत्ता ज्यावेळेस सर्व स्तरातून पैसा या कंपनीमध्ये गुंतवला गेला त्यावेळेस ह्या कंपनीनं मात्र सर्वसामान्य जनतेकडं पाठ फिरवलेली आहे. आणि खरंच खूपच जे गरीब लोक होते, कारण ज्यांनी अगोदर पैसे लावले ते बऱ्यापैकी चांगले लोक, म्हणजे ज्यांच्याकडं लिक्विडिटी होती अशा लोकांनी पैसा लावला आहे. परंतु आत्ता मागच्या काही कालावधीत अशा लोकांचा पैसा हा इन्फानाईट beacon या कंपनीमध्ये आहे की ज्यांनी लोकांची प्रगती बघून, लोकांचे दागदागिने बघून, लोकांची घरदारं बघून आपल्यालाही तशा पद्धतीचा परतावा मिळेल या आशेपायी या कंपनीमध्ये पैसे टाकलेले आहेत. आणि अशाच गोरगरीब लोकांचा जो पैसा आहे, जो दिशाभूल करून याच्यामध्ये टाकण्यात आला आहे, त्यांच्या म्हणजे तो लवकरात लवकर मिळावा यासाठी राजेंद्र आबा म्हस्के आणि शुभम म्हस्के पाटील यांनी सुप्यामध्ये एक मेळावा भरवलेला आहे. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की सर्व गुंतवणूकदारांना कळवण्यात येते की जी काही सिस्पेमध्ये रक्कम गुंतलेली आहे, जो काही स्कॅम झाला आहे त्याच्याबद्दल आवाज उठवण्यासाठी सुपा येथे मेळावा करण्याचे ठरवलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला राजेंद्र आबा म्हस्के आणि शुभम म्हस्के साके पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. तर हा मेळावा सुप्यामध्ये भरणार आहे 27 तारीख म्हणजेच रविवारी सकाळी ठीक 11 वाजता भरणार आहे. आणि याचं ठिकाण आहे infinite multistate credit cooperative society समोर, पारनेर सुपा रोड, सुपा. म्हणजे जिथं यांची ती ब्रांच आत्ता सुप्याची ब्रांचचं ओपन झालेलं होतं 7-8 महिन्यापूर्वी, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक म्हणून जी ब्रांचचं ओपनिंग झालं होतं त्याच्यासमोरच हा मेळावा आहे. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावं आणि आपलं म्हणणं जे काही आहे ते सरकारपर्यंत म्हणा किंवा या कंपनीच्या जे काही लोकं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. तुम्ही ते तिथं गेला तर नक्की जा. आता एक दुसरी एक बातमी येत आहे की ठेवीदारांचा तगादा सुरू असल्यामुळे आपले जे काही इन्फानाईट बीकमचे काही जे एजंट आहेत, तुम्हाला माहितीच आहे, ज्यांनी ज्यांनी पैसे लावले ते एजंट थ्रूच लावलेले आहेत. तर ते एजंटनं विष पिल्याचा जो दुर्दैवी प्रकार आहे तो सुप्यामध्ये झालेला आहे आणि लवकरात लवकर उपचार भेटल्यामुळे त्याचे जीव वाचवता आलेले आहेत. आता शेवटी काय आहे ना, जर बेसिक थेरी जर ह्या कंपनीची समजून घेतली तर ह्या कंपनीने अगोदर डायरेक्टर्स होते, त्यानंतर MF तयार केले, नंतर ABP member, त्यानंतर खालचे आणि त्यानंतर क्लायंट. आता सर्वात जास्त रेफरल जे पैसे वगैरे आहेत ते MFला भेटले, त्यानंतर जे त्याच्या खालचे एजंट होते त्यांना भेटले आणि आपल्यासारख्या क्लायंटला परतावा मिळाला. तर आता याच्यामध्ये काय झालं आहे की जे कोणी एजंट झाले होते नुकतेच किंवा काही दिवसांपूर्वी की जे MFच्या अंडर येतात, तर आता त्यांना वरून सांगितलं जातं आहे की तुम्ही क्लायंट जोडा, आपण कंपनीकडून पैसे देणार, परतावा देणार आणि तो मिळतही होता. त्याच्यामध्ये शंका घेण्यासारखं काही नव्हतं. वेळच्या वेळी अकाउंटला पैसे येत होते, सगळ्या गोष्टी होत होत्या, एकदम म्हणजे सुलभ चांगलं चांगलं चाललं होतं थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर. परंतु अचानक असं काही होईल हे त्या एजंटलासुद्धा माहिती नव्हतं. मी फक्त एजंट बाबतीत बोलते. ह्या ज्या गोष्टी आहेत याच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत की आता कंपनी डबघाईला आली किंवा कंपनीचं आता जे काही थिंकिंग आहे ती बदलती आहे, त्यांना हे पैसे कुठंतरी वळवायचे आहेत किंवा कंपनीमध्ये फंड कुठंतरी गायब होत आहेत, तर ह्या गोष्टी खऱ्या कुणाला माहिती, तर कंपनी चालवणाऱ्या त्या डायरेक्टर्सला आणि त्याच्या खाली जे MF आहेत, जे कोर MF आहेत, MF आहेत त्यांना. आता जे क्लायंट्स आहेत, ॲक्च्युअल जे क्लायंट्स आहेत त्यांना कोण माहिती आहे, त्यांचा एजंट माहिती आहे का, तर त्याच्या थ्रू आपण पैसे लावलेले असतात, त्या क्लायंट्सनी पैसे लावलेले असतात. त्यामुळे जे काही क्लायंट्स आहेत ते एजंटला पकडतात. परंतु खरा गेम हा एजंट करून झालेलाच नाही आहे. खरा गेम जो झाला आहे तो MF आणि डायरेक्टर्स करून झाला आहे. ज्या काही मीटिंग होत होत्या त्याच्यामध्ये एजंट होते का? नाही. ज्या काही इंटरनल मीटिंग्स होत होत्या त्याच्यामध्ये फक्त डायरेक्टर आणि MFच असायचे. त्याच्यामुळे कंपनीत काही झोलबंगाल चालू आहे, काय नाही चालू आहे हे त्यांनाच माहिती आहे, खालच्या एजंटला थोडीच माहिती आहे. त्यामुळे जशा पद्धतीनं क्लायंट्स त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्याच पद्धतीने ते एजंट लोकंसुद्धा गुंतलेले आहेत, त्यांचेसुद्धा पैसे गुंतलेले आहेत. ह्या लोकांनी ते एजंट होण्यासाठी सुद्धा काहीतरी रकमेचा 20 का काय रक्कम तुम्ही केली पाहिजे असा काहीतरी रकमेचा त्यांचा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर 34,000 रुपये भरायचे आहेत का तर तुम्ही एजंट झालात म्हणून, आणि मग त्यानंतर तुम्ही जेवढे क्लायंट्स जोडत जाल तेवढा तुम्हाला रेफरल कोड भेटणार, रेफरल बोनस भेटणार आणि त्याच्यातून मग तुमचे 34,000 नील होऊन त्यानंतर तुम्हाला प्रॉफिट मिळणार. म्हणजे एजंट लोकांकडे हे पैसे नाही येत, एजंट लोकांना पण इतका काही फायदा नाही आहे. ॲक्च्युअल हा फायदा MFला झालेला आहे. त्या त्या एरियाचा जो काही MF होता किंवा नाही का त्यांचे जे काही MF होते त्या MF जर त्यांच्या इंटरनल मीटिंगमध्ये हे आहे, जर समजा तुमचं उद्घाटन समारंभ आहे, बड्डे आहेत, पार्ट्या आहेत, तर हे MF तिथं समोर स्टेजवर आहेत, त्यांना तितका अधिकार आहे, ते त्या डायरेक्टरशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात, त्यांच्या कनेक्शनमध्ये ते लोक आहेत म्हटल्यावर कंपनीत काय चाललं आहे हे त्या MFला माहिती असणार. आणि MFचं हे कर्तव्य होतं की खालच्या लोकांना सांगणं किंवा ॲटलिस्ट ज्यांनी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यातसुद्धा खूप लोकांनी पैसे लावलेले आहेत, ज्येष्ठ AMCमध्ये पैसे लावलेले आहेत, तर कमीत कमी नवीन गुंतवणूकदारांना तरी तुम्ही थांबा, स्टॉप व्हा, तुम्ही लवकर पैसे आता लावू नका, थोडेसा काही कालावधी तुम्ही वाट बघा आणि नंतर तुम्ही सांगा. जरी तुम्हाला डायरेक्ट सांगता येत नव्हतं, तुम्ही एवढं तरी करू शकत होता असं एकंदरीत वाटतं. आणि दुसरी गोष्ट, लईच त्यांना इतकी कळकळ होती लोकांची, तर त्यांनी कमीत कमी तुम्ही तुमचे पैसे काढा असा एक शॉर्ट मेसेज तरी द्यायला पाहिजे होता. जाऊ द्या, आता ज्यांचे पैसे अडकले आहेत त्यांनी जास्त टेन्शन घेऊ नका आणि पैसे निघतील याच्यासाठी प्रयत्न करा. उद्या सुप्यामध्ये हा मेळावा आहे, तर तिथे तुम्ही ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच तिथे जाऊन उपस्थित राहा आणि या मेळाव्यामध्ये आपलं योगदान द्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला या विषयावरती व्हिडिओ ऐकायला आवडतात का? आवडायला तर खरं ॲक्च्युलीमध्ये सगळ्यांना पैसे येतील तेच आवडेल, बाकीचं तर काय आवडणार नाही. तर ठीक आहे, होप सो, thank you.